मित्रांनो, मागच मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये आपण वजन कमी कसं कमी करायचं यावरती बोललेलो आहे. तर वजन कमी करण्यासाठी सगळ्यात मोठा घटक आहे जो माझ्या हातात आहे, ज्याचं नाव आहे पाणी. आणि हे पाणी कसं आपल्या जीवनामध्ये काम करतं हे दाखवण्याचा प्रयत्न आज मी करत आहे. तर पाणी हे वजन करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं आपण ज्यावेळी सकाळी लवकर उठतो तर उठल्या उठल्या तोंड धुतल्यानंतर प पहिली आपल्याला काही गोष्ट करायची आहे. जर शक्य असेल तर सोमट पाणी, म्हणजे अगदी नॉर्मल पाण्यापेक्षा जास्त असं हीट असलेलं पाणी आपल्याला दोन ते तीन ग्लास सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं आहे, जे तुमच्या दिवसाची पूर्ण एनर्जी वाढवण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये काम करेल. दुसरी गोष्ट ही या आपल्या वजन कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, ती म्हणजे पाणी कसं प्यायचं. तर पाणी जे आहे हे माझ्या हातातलं असणारं हे पाणी अगदी शिप शिपनी थेंबा थेंबाचा आनंद घेत आपल्याला पाणी प्यायचं आहे, जेणेकरून ते ते पाणी तुमच्या तोंडामध्ये गेल्यानंतर तुमच्या तोंडामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या ग्लँड्स आहेत, ज्या इकडं आहेत, इकडं आहेत आणि खाली आहेत किंवा वरती आहेत, तर त्या ग्लँडचा आणि तुमच्या पाण्याचा संपर्क आला पाहिजे. आणि तो जर संपर्क आला तर त्यामधून काही सिक्रिशन्स होईल आणि असं पाणी जर तुमच्या शरीरामध्ये गेलं तर त्याचं वजन कमी करण्यासाठी नक्की हेल्प होईल. दिवसातून तुम्हाला तुमच्या बॉडीच्या आवश्यकतेनुसार अडीच हजार एम एल ते तीस तीन साडेतीन हजार एम एल एवढं पाणी पिणं हे गरजेचं आहे. आत्ताच एक रिसेंट आर्टिकल माझ्या वाचण्यात आलं आणि त्यामध्ये बॉटलमधलं जे पाणी आहे, म्हणजे बिसलेरी बॉटलमधलं पाणी जे आहे किंवा प्लास्टिक बॉटलमधलं जे पाणी आहे, तर त्याच्यामध्ये काही हार्मफुल घटक असतात, त्यामुळं शक्यतो असं पाणी पिणं टाळा. जे काही तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला अवेलेबल पाणी असेल तर ते पिण्याचा प्रयत्न करा. दिवसामध्ये तुम्ही असा ट्राय करा की जेवण संपल्याच्या नंतर जेवणामध्ये मध्ये मध्ये पाणी पिऊ नका, कारण तुम्ही ज्यावेळी स्लो पद्धतीनं जेवता तीस ते चाळीस मिनिटं आणि त्यानंतर पाणी पिता तर तुमच्या पोटाला त्याचं कार्य करण्याची जी काही क्षमता आहे त्यानुसार त्याला का चालना द्या आणि जेवण झाल्यानंतर अगदी शांतपणे पाणी प्या. आता लास्टला मी तुम्हाला पाणी कसं प्यायचं ही हसण्याचा विषय आहे, परंतु मी भरपूर अशी आर्टिकल बघितली ज्यामध्ये पाणी कसं प्यायचं त्यावरती रिसर्च आर्टिकल आहे, तर त्यातील मला जे ॲब्सॉर्ब झालं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा आहे पाण्याचा ग्लास. अगदी तीस ते चाळीस सेकंद अगदी शिप शिपनं तुम्हाला अशा पद्धतीनं पाणी प्यायचं आहे.
मी एक शिप पाणी तोंडामध्ये घेतलेलं आहे, ते पाणी इकडच्या भागाला स्पर्श केलेला आहे, इकडच्या भागाला स्पर्श केलेला आहे, वरती स्पर्श केलेला आहे आणि खाली स्पर्श केलेला आहे. आणि काय पितोय, काय घटक आहेत याचा ब्रेनला ट्रिगर ट्रिगर देऊन ते त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशा पद्धतीने पाण्याचा एक घोट अगदी शांतपणे पिलेला आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ही आपल्याला एकदाच मिळते. शरीर हे देवानं दिलेली खूप चांगली संपत्ती आहे. तिचं जेवढं डॉक्टरकडे न जाता आपण जतन करू तो प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच तुमचा वेट लॉस करण्यामध्ये हा घटक कारणीभूत ठरेल. तर प्रत्येकानं अशा प्रकारे पाणी पिऊन आपलं वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. तीन ते साडेतीन हजार पा एम एल ज्यावेळी तुम्ही पाणी प्याल त्यावेळी नक्कीच तुमच्या बॉडीमध्ये काही चेंजेस दिसायला लागतील, तुम्हाला प्रसन्न आणि आनंद वाटायला लागेल. तर अजून काही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मी आपल्या कमेंटची वाट बघत आहे. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.